सामान्य नागरिकांसोबतच शासनाच्या विविध विभागात कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांनी सोयीसुविधा देण्यासाठी राज्याचे गृहराज्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर सतत नव्या नव्या संकल्पना अंमलात आणत असतात. त्यांच्या प्रयत्नाने आता पोलीस विभागातील अधिकारी, कर्मचारी व पोलीस पाटलांच्या पाल्यांना मुख्यमंत्री आपत्कालीन अभ्यासक्रमात शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमार्फत उद्योगासाठी आवश्यक असलेले प्रशिक्षण दिले जाणार आहे. गृहराज्यमंत्री तथा वर्धा व भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी पोलीस विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांच्या समस्या जाणून घेण्याचा उपक्रम संपूर्ण राज्यात सुरू केला आहे. या उपक्रमाची सर्वत्र स्तुती होत असतानाच आता त्यांनी पोलीस अधिकारी, कर्मचारी व पोलीस पाटलांच्या पाल्यांना रोजगारभिमुख शिक्षण देण्यासाठी पुढाकार घेतला आहे. राज्याचे कौशल्य विकास, उद्योजकता व नाविन्य मंत्री मंगलप्रभात लोढा यांना निवेदन देऊन मुख्यमंत्री आपत्कालीन अभ्यासक्रम योजनेमध्ये यांचा समावेश करण्याची मागणी केली होती. सदर योजना कौशल्य विकास विभागामध्ये शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमार्फत राबविण्यात येत आहे. या योजनेत पोलीस अधिकारी, कर्मचारी, पोलीस पाटलांच्या पाल्यांचा समावेश करून त्यांना रोजगारभिमुख प्रशिक्षण दिल्यास त्यांची व्याप्ती वाढेल व स्वयंरोजगारासाठी मार्गदर्शन मिळेल यासाठी पुढाकार घेतला होता. गृहराज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी मांडलेल्या संकल्पनेचे कौशल्य रोजगार उद्योजकता विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी स्तुती करीत मुख्यमंत्री आपत्कालीन अभ्यासक्रम योजनेमध्ये पोलीस अधिकारी, कर्मचारी व पोलीस पाटलांच्या पाल्यांचा समावेश केला आहे. शासकीय औद्योगिक संस्थेचे प्राचार्य व निर्देशक यांना संबंधित पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक कार्यालय, पोलीस स्टेशन, SDPO कार्यालयांशी संपर्क करून योजनेची इत्यंभूत माहिती देतील, तसेच इच्छुकांची नावं नोंदणी करतील असे कळवले आहे. या संदर्भात गृह विभागाकडून देखील संबंधितांना सूचना देण्यात याव्यात, तसेच प्रत्येक पोलीस स्टेशन व महसूल विभाग निहाय एक समन्वयक नियुक्त करण्याची सूचना केली आहे. गृहराज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी मुख्यमंत्री आपत्कालीन अभ्यासक्रम योजनेमध्ये पोलीस अधिकारी, कर्मचारी व पोलीस पाटलांच्या पाल्यांचा समावेश केल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व कौशल्य रोजगार मंत्री मंगलप्रभात लोढा यांचे आभार मानले. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.